समजा 12:30चं लग्न असेल तर ते लग्न 12:30च्या ऐवजी 2, 1:30, 3 पर्यंत लांबतं, तर हे टायमिंग लांबवणं बरोबर आहे का?
ज्या वेळेला तुम्ही पत्रिका एखादी आपण छापतो तर सगळ्यात पहिले आपल्या कुलदेवतेला पत्रिका देतो. मग त्या पत्रिकेमध्ये आपण सांगतो, बाबा माझ्या मुलीचं लग्न आहे, मुलाचं लग्न आहे, इतक्या वाजता आहे की बाबा आशीर्वाद द्यायला या. मग देव काय म्हणतो, ठीक आहे बाबा, आपल्या कुळात जन्म घेतलेला माणूस आहे, आपण त्याचं कुळदैवत आहे, आपली जबाबदारी आहे, म्हणून तो त्या टायमिंगला तुम्हाला आशीर्वाद द्यायला येतो की तुमचा 12 वाजताचं लग्न आहे, 12:30चं लग्न आहे. मग त्या 12:30 वाजताच्या टायमिंगला देव तिथे हजर असतो तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी लग्न लागला. पण तुमचं ते 12:30 वाजता येऊन तुमचं लग्न जर लागत नसेल तर देव निघून जाणार ना. देवासाठी तुम्ही एकटे नाही आहेत, त्याला सगळे जग बघायचंय. पण तेवढ्यातल्या तेवढ्यात वेळ काढून तो त्याचा शुभ संकेत त्या वेळेला पाठवत असतो. मग काय देव तिथे हजर असतो असं आहे का? पण त्याचा तो शुभ आशीर्वाद तुमच्या पाठीशी तिथे उभा असतो.